नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे एकत्रित वितरण करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेला पूरक आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये अतिरिक्त मदत दिली जाते. या योजनेची घोषणा 2024 आणि 25च्या राज्य अर्थसंकल्पात करण्यात आली होती. एकत्रित वितरणाचा निर्णय राज्य सरकारने आता एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता एकाच वेळी वितरित करण्याची तयारी सुरू आहे. या निर्णयासाठी शासनाने आवश्यक मंजुरी मिळवली आहे. चौथ्या हप्त्यासाठी 1700 कोटी रुपये आणि पाचव्या हप्त्यासाठी 2000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, लाभार्थ्यांसाठी आर्थिक लाभ. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात एकाच वेळी 4000 रुपये जमा होतील. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपयेही लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे या महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 6000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. निर्णयामागील कारणे: सध्याच्या अतिवृष्टीजन्य परिस्थिती आणि भविष्यातील संभाव्य दुष्काळाचा विचार करून राज्य सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे आणि त्यांना आर्थिक संकटाशी लढण्यासाठी बळ मिळणार आहे. तर मित्रांनो, योजनेची अंमलबजावणी प्रक्रिया. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्य सरकारने काही महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. त्यामधील पहिलं बघा, राज्यस्तरीय प्रकल्प संनियंत्रण कक्षाची स्थापना. तर दुसरं बघा, दोन स्वतंत्र बचत खात्यांची स्थापना. त्यामध्ये एक लाभार्थ्यांसाठी आणि दुसरे प्रशासकीय खर्चासाठी. तर तिसरं बघा, हप्त्यांसाठी निधीची तरतूद. त्यामध्ये पहिल्या हप्त्यासाठी 1720 कोटी, तर चौथ्या हप्त्यासाठी 1792 कोटी आणि पाचव्या हप्त्यासाठी 2000 कोटी रुपये. तर मित्रांनो, अपेक्षित वितरण कालावधी. राज्य सरकारने अद्याप निधी वितरणाची नेमकी तारीख जाहीर केली नाही. तथापि अंदाज व्यक्त केला जात आहे की चालू महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. त्याचबरोबर PM किसान निधीही याच कालावधीत वितरित होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, नमो शेतकरी योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना खालील फायदे होतात. तर पहिलं बघा, आर्थिक सुरक्षा. वार्षिक 6000 रुपयांची अतिरिक्त मदत शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देते. तर दुसरं बघा, या रकमेचा उपयोग बियाणे, खते आणि इतर शेती साहित्य खरेदीसाठी केला जाऊ शकतो. अतिरिक्त आर्थिक मदत शेतकऱ्यांना कर्जमुक्त होण्यास मदत करू शकते. या योजनेमुळे शेतकरी कुटुंबाच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होते. तर मित्रांनो, या नवीन निर्णयामुळे महाराष्ट्रातील शेतकरी समुदायाला मोठा दिलासा मिळणार आहे. चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रित देण्याच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना एकरकमी मोठी आर्थिक मदत मिळणार आहे. ही मदत विशेषतः सध्याच्या अतिवृष्टी आणि भविष्यातील संभाव्य दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.